साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात, भाग 26. क्षितिज रागाच्या भरात खूप दूर ड्रायव्हिंग करत आलेला. तिथं डोंगरावर एक मंदिर दिसत होतं. खाली पायथ्याशी एका झाडाखाली कार लावून तो सरळ पायऱ्या चढत वर निघाला. वर जाताना खूप सारी झाडी होती, त्यामुळे उन्हाचा चटका तितकासा वाटत नव्हता. आत्ताही मनातल्या मनात चांगलाच भडकलेला. त्याच विचारांमुळे त्याच्या मनाची लाही लाही होत होती आणि त्यातच तो सगळ्या पायऱ्या चढत वर आला आणि वर येऊन एक ठिकाणी बसला. समोरचं दृश्य अतिशय वेड लावणारं होतं. खाली खोल दरी होती आणि वाऱ्याची झुळूक येत जात होती. तो गारवा चेहऱ्यावर येऊन लागत होता. आजूबाजूचा संपूर्ण परिसर हिरव्यागार वनराईने नटलेला आणि तो पाहताना मनात होणारी लाही कधी शांत झाली त्याचं त्यालाही कळलंच नाही. मोठा सुस्कारा सोडून काही क्षण तो हरवलेला ते सृष्टी सौंदर्य पाहण्यात क्वचित मधूनच येणारा पक्ष्यांचा आवाज मनाला सुखावून जात होता. आणि आपण रागाच्या भरात जरा दूर निघून आल्याची जाणीव आता कुठं त्याला झाली. मागे मंजिरी ज्या डोंगरावरच्या मंदिराबाबत बोलत होती ते बहुतेक हेच असावं. आता कुठं उठून तो आजूबाजूचा परिसर न्याहाळू लागला. वा, अप्रतिम! हे खरंच खूप सुंदर आहे. Great, I love this place. अशा ठिकाणी केवळ ती आणि मी, कसली भारी वाटते ही कल्पना. आणि आपण तिथं का आलो हे त्याला पुढच्या क्षणाला आठवलं तसा त्याचा पारा पुन्हा चढला. Oh no, never Avni, this is too much now. आता नाही तुला रडवलं तर माझं नाव क्षितिज केळकर नाही. माझ्या मागे यायला मुली मरतात आणि तू आहेस की इतका ॲटिट्यूड दाखवत आहेस. आता नाही तुला येऊन कबूल करायला लावलं की you feel for me तर मी नावाचा क्षितिज नाही.
सम्राटशी लग्न करशील पण माझ्याशी करणार नाहीस काय? असं काय वाईट केलंय मी तुझं? 2 वेळा त्याच्यापासून वाचवलं अन तू आहेस की मलाच खुन्नस देत आहेस. ठीक आहे, आजपासून हा क्षितिज तुझ्याकडे पाहतोय का तरी बघ. It's a challenge. I know तुझ्याकडूनही आहेत feelings. I can see them easily. पण असं नाही कबूल करायची तू. Now wait and watch. मनाशीच काही ठरवत तो मंदिराच्या गाभाऱ्यात दर्शनासाठी निघाला. बाहेरच ओम नमः शिवाय असं मंदिराच्या भिंतीवर लिहिलेलं. त्यावरूनच ते महादेवाचं मंदिर असावं हे लक्षात येत होतं. आत येऊन महादेवाचं दर्शन त्याने घेतलं आणि काही क्षण तिथं घालवून तो कारकडे आला. आता कुठे फोनकडे त्याने पाहिलं. विल्यमचे बरेच मिस्ड कॉल पडलेले आणि जान्हवीचाही एक होता. मॉमने पोहोचला का विचारायला केला असणार. I know, तो मनाशीच म्हणाला. एवढ्यात त्याला विल्यमचा पुन्हा कॉल येऊ लागला. तसा त्याने तो पटकन उचलला. सर, कुठे आहात तुम्ही? तुम्ही ठीक आहात ना? आणि असे एकटे जाणं तुमच्या जीवाला धोका निर्माण करू शकतं हे तुम्हाला माहिती आहे ना? I'm okay William, don't take stress. पण कुठे आहात तुम्ही? मी फॅक्टरीमध्येही कॉल केला होता, तिथंही नव्हता तुम्ही. मी ठीक आहे विल्यम, मी मंदिरात आलोय. मंदिरात? या आपल्या घराजवळच्या? नाही नाही, त्या नाही. ते मंजिरी एकदा नव्हती का सांगत, ते डोंगरावरील मंदिर, तिथं आलोय. ओ काय हो सर, मग मलाही न्यायचं ना सोबत. सर, नेक्स्ट टाइम असं एकटं गेलात ना तर मी जान्हवी मॅमना कंप्लेंट करेन हा तुमची. विल्यम जरा प्रेमळ धमकी देत म्हणाला. तसा तो हसला. ओके बाबा विल्यम, तो हसला. आता निघा तिथून sir, it is not safe for you. तो सम्राट माहिती आहे ना आधीच टपलाय. त्या सम्राटला कोण घाबरतो विल्यम? Come on. हा बघ, निघतोय मी लगेच. मी फॅक्टरीमध्ये पोहोचतोय, तूही तिथंच ये. आणि हो, टिफिन घेऊनच ये शिवरामसोबत. I am hungry. म्हणत तो कारमध्ये बसला. त्याने कार सुरू केली आणि ऑफिसकडे घेतली. तेव्हा कुठं निश्चिंत होत विल्यमने फोन ठेवला. काय झालं विल्यम साहेब? कुठे गेले क्षितिज साहेब? ठीक आहेत ना ते? शिवरामने विचारलं. अन क्षितिजचा विषय शिवरामने काढताच अवनी कान देऊन ऐकू लागली. ते डोंगरावरच्या मंदिरात. Thank God, किती घाबरलो होतो मी, विल्यम म्हणाला. आणि त्याची नजर तिथेच आवराआवरी करणाऱ्या अवनीवर पडली, जिचं लक्ष त्यांच्या बोलण्याकडे होतं. ते ऐकून जणू ती सुद्धा निश्चिंत झालेली. यावरून त्यालाही काय समजायचं ते समजलं. त्यांच्या अशा बोलण्यामागे काहीतरी कारण नक्की असणार.
म्हणूनच त्या अशा बोलल्या असणार. क्षितिज सरांना समजवावं लागेल, विल्यम मनाशी ठरवत होता. हो, पण मला आता निघावं लागेल. फॅक्टरीमध्ये बोलावले त्यांनी टिफिन घेऊन. तेवढं पाहाल का तुम्ही शिवराम? म्हणजे टिफिन घेऊन निघूया का आपण? हो हो. अवनी, ऐकलंस ना? क्षितिज साहेबांचा डबा तयार कर बघू, निघायचंय त्यांना फॅक्टरीमध्ये. हो, घेते मी भरायला डबा, म्हणत ती आत किचनमध्ये निघून गेली. अवनीला तो ठीक आहे हे ऐकून अगदी जीवात जीव आलेला. तिचं तिलाच कळत नव्हतं ती नेमकी काय वागते. मिलो ना तुम तो हम घबराए, मिलो तो आँख चुराए, हमें क्या हो गया है, असं काहीसं होत होतं तिच्याबाबत. तो समोर यावा आणि मनाने उच्चांक गाठावा, त्याचा तो सहवास हवा हवासा वाटत होता. त्याचं ते आजूबाजूला असणं पण हवा हवंसं वाटत होतं, पण काहीतरी रोखत होतं तिला. त्याच त्या गोष्टी थांबवत होत्या तिला त्याच्या जवळ जाण्यापासून, त्याचा विचार करण्यापासून. आज काही वेळ फॅक्टरीमध्ये थांबून क्षितिज आणि विल्यम जरा लवकरच घरी निघाले. क्षितिज घरी पोहोचला तेव्हा ती परसातल्या झाडांची फुलं काढायला निघालेली. तो आणि विल्यम वाड्यात यायला आणि ती बाहेर जायला नेमकेच समोरासमोर आले. पण क्षितिज क्षितिज होता. ती समोर आली तरीही त्याने तिच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आणि सरळ तिला कट मारून वर निघून गेला. तिला थोडं वाईटच वाटलेलं याचं, पण तिची चूक होती हे तिला माहिती होतं. ती तशीच फुलं काढायला निघून गेली. क्षितिज वर आला आणि कपडे चेंज करू लागला. विल्यमही पाठोपाठ आत आला. त्याला क्षितिजसोबत मघाची गोष्ट शेअर करायची होती. सर, मला एक बोलायचं आहे तुम्हाला अवनी मॅडमबद्दल. ओ हो विल्यम, मला काही इंटरेस्ट नाही आहे. मी विसरलोय त्या गोष्टी, आता पुन्हा आठवण करून देऊ नकोस. ऐका तर, तुम्ही मगाशी असे निघून गेलात, पण काहीतरी नक्की वाटलं असणार त्यांना. मला जाणवलं ते. त्या दाखवत नाहीत, पण काहीतरी नक्की वाटत असणार त्यांना. मग काय करू मी आता? अपमान करून घेत नसतो हा क्षितिज. मी आलोच फ्रेश होऊन. तो घड्याळ काढून ठेवत म्हणाला आणि खाली निघून गेला. काहीच वेळात तो फ्रेश होऊन आला आणि सरळ खिडकीजवळ जाऊन बसला. मोबाईलवर अधूनमधून तिथं पुण्यातल्या ऑफिसमध्ये काय चाललंय हे तो पाहत असायचा. आत्ताही तेच चालू होतं त्याचं. एवढ्यात कानावर काही पडलं त्याच्या, बाहेर कोणीतरी आलेलं.
क्षितिज, क्षितिज, हॅलो. त्याने खिडकीतून बाहेर पाहिलं तर चक्क श्रावणी त्याला हाक मारत वाड्यात शिरलेली. तिला तिथं पाहून तो शॉक झाला. ओ सर, ही तर इथेही आली आता, विल्यम म्हणाला. आता काय? क्षितिज ही क्षणभर गोंधळलाच होता, एवढ्यात अवनी फुलांच्या टोकरीसह आत आली. तू पुन्हा इथं काय करतेस? एकदा सांगितलेलं कळत नाही का? इथं त्या नावाचं कोणी राहत नाहीये. तिचं वर हे बोलणं ऐकणाऱ्या क्षितिजच्या चेहऱ्यावर हास्य पसरलं. जणू ही संधी त्याच्यासाठीच आली की काय असं त्याला त्या क्षणाला वाटून गेलेलं. आणि त्याने हसतच विल्यमकडे पाहिलं तर तोही हसत होता. एकच मिनिट विल्यम, मी आलोच, म्हणत क्षितिज डायरेक्ट उठला आणि खाली जायला निघाला. सर, सर काय करताय? तो इथेच राहतो मला माहीत आहे. हे क्षितिज, खोटं बोललास का रे मला इथं राहतोस? क्षितिज, मी भेटायला आले तुला. हे हाय श्रावू, वरून खाली येत तिला हाय करत तो म्हणाला. हे तू इथं, म्हणत तो डायरेक्ट आता तिच्या समोर होता. ब्लॅक कलरचा टी शर्ट आणि ब्राऊन कलरची ट्राउझर घालून अगदी हसत आणि ऐटीतच तो वरून खाली आला. हे पाहून आता मात्र अवनीला चांगलंच लागलं. हे क्षितिज, अरे काय विचित्र आहे ही, मला म्हणाली तू इथे राहतच नाही, युजलेस. काही लोक जळत असतात, सोड ना, तू चल. बाय the way, आज इथं कशी काय? तिला खांद्याला पकडून तो वर घेऊन निघालेला. हे पाहून मग मात्र अवनीला खूपच हर्ट होऊ लागलेलं. ती सरळ नाखुशीनेच मान वळवून पाय आपटतच देवघरात निघून गेली. क्षितिज ही तिला मागं वळून पाहायला विसरला नव्हता. तिची आत्ताची बॉडी लँग्वेज अर्थात वेगळी होती, ज्यातून हे स्पष्ट होत होतं की तिला हे सगळं नाही आवडलंय. आणि क्षितिजच्या मनात मात्र ते पाहून आनंद होत होता. जणू आता कसा उंट पहाडाखाली आला याची खुशी पसरलेली त्याच्या चेहऱ्यावर. कशी म्हणजे? तुला भेटायला आले आणि आज नाही काय, 3 दिवस झाले येते, अन मला ही तू इथं राहतच नाहीये असं बोलली. कुचकट कुठली. एनिवे, तू कधी आलास पुण्यावरून? पुण्यावरून मी सकाळीच आलोय. एक क्षितिज, मी उद्या चालले मुंबईला, पुन्हा कधी भेट होईल माहीत नाही. अन अरे तू तुझा नंबरही नाही दिलायस मला. माझा नंबर?
तो कशाला हवाय तुला? क्षितिज घाबरून म्हणाला. अरे मी आत्ताच बोलले ना मुंबईला जाते उद्या, आणि मला नाही माहीत आता कधी भेटू आपण, मग निदान फोनवर तरी बोलणं होईल. हो, that's right. दे ना मग, देतोयस ना? ती मोबाईल पुढे पकडत म्हणाली. हो घे, म्हणत त्याने खरंच नंबर दिला. थांब, मिस कॉल करते, तूही सेव्ह करून घे माझा नंबर. हो शुअर, तो म्हणाला आणि ती खरंच कॉल करत होती. एवढ्यात विल्यम तिथं आला. त्याच्या हातातला फोन वाजणार एवढ्यात, विल्यम मोबाईल दे रे जरा माझा. तुमचा? तुमचा? अरे काय हा काय, दे ना. त्याच्या हातातला फोन हिसकावून घेत तो त्याला म्हणाला. हो आलाय तुझा नंबर, सेव्ह करतो हा मी, क्षितिज बळेच तिला म्हणाला. पण हे काय, तुझा मोबाईल यांच्याकडे का बरं? अगं हा माझा असिस्टंट आहे. एकतर ऑफिसमधून सतत कॉल येत असतात, आता खूप थकलो होतो मी कॉल उचलायला, सो मी त्याच्याकडे दिलेला. ओ असं आहे का, मग ठीक आहे. मला वाटलं तू याचा नंबर दिलास की काय मला. वेडी आहेस का ग, असं मी का करेन? खास लोकांसोबत मी अगदी खास वागत असतो, कळलं ना श्रावणी? तो मुद्दाम अवनीला किचनकडे जाताना पाहून मुद्दामच मोठ्याने म्हणाला. Thank you Kshitij, you are so sweet, म्हणत ती एकदमच त्याच्या गळ्यात पडली. त्यावेळी खरं तर तोही गडबडला. एनिवेज, तुला भेटले आणि मेन म्हणजे तुझा नंबर मला मिळालाय. I am so much happy. बरं ऐक ना, मी ट्रेननी जाते उद्या, स्टेशनवर भेटशील? हो का नाही. कधी निघणार आहेस तू? सकाळी 11ची ट्रेन आहे. ओ हो का, पण मग विल्यम उद्या मीटिंग येणार आहे आपली, तो बळेच विल्यमला म्हणाला. हो सर, उद्याची मीटिंग खूप महत्त्वाची आहे, विल्यम ही मुद्दामच उत्तर देत म्हणाला. Oh I am so sorry Shravani, meeting आहे ग, नाहीतर नक्की आलो असतो. Okay no problem, चल आता मी निघते, अंधार होतोय, तुला कॉल करते हा रात्री, उचलायचा आहे हा पण. हो शुअर डिअर, बाय. मग क्षितिज, भेटू लवकरच, बाय. तो हात हलवत म्हणाला तशी ती निघून गेली. वाड्यातून बाहेर पडेपर्यंत हात हलवत होती, हसून माघारी वळून पाहत होती. आणि ती जाताच क्षितिजने डोक्यावर हात मारला. अरे यार, काय मुलगी आहे ही. पण सर, तुम्ही तिला तुमचा नंबर म्हणून माझा नंबर कशाला दिलात? विल्यम प्लीज एवढं सांभाळून घे, माझा नंबर आणि तिला द्यायला मला वेड लागले का? अवघड आहे सर. आणि आता काय, मी तिचा फोन उचलू?
हो, उचलायचा आणि सांगायचं क्षितिज सर कामात बिझी आहेत. क्षितिज म्हणाला, पण सर आता हे तुम्ही आणखी अवघड करून घेतलंय, बघा हा, नाहीतर फसाल आणखी. नाही रे, मी तरी काय करणार? सीधी उंगली से घी नहीं निकलता तो उंगली तो टेढ़ी करनी पड़ेगी ना. All the best sir. Manjiri, Manjiri, दिवे लाव, अंधार झालाय, कळत नाहीये का? का तेही रोज मीच सांगायचं? खाली अवनीची चिडचिड चालू होती. ती चिडचिड पाहून विल्यमने क्षितिजकडे पाहिलं. तोही त्याच्याकडेच पाहत होता आणि आता दोघं खूप हसत होते. आजचा पार्ट इथंच संपलाय. कसा वाटला आजचा पार्ट हे आपल्या कॉमेंट्समधून कळवायला विसरू नका.
अशाच खूप साऱ्या गमती अवनी आणि क्षितिजमध्ये होणार आहेत.
तर त्यासाठी ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.